Anganwadi मुख्यसेविका, आपण तांत्रिक मुद्दे बघतो आहोत मुख्यसेविका अर्थात पर्यवेक्षिकेसाठीचे. आणि यस, काही योजना तुम्हाला मी सांगितली होती की अजून आपण लेक्चर घेऊ, ज्या योजनांवरची लेक्चर आपली बाकी आहेत त्या आपण कव्हर करतोय. आज आपला आयुष्यमान भारत योजना कव्हर करायची, जी की महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना जी राबवली जाते ती हिचाच भाग आहे, हे एक लक्षात घ्या. पुढे सुमन योजना किंवा जिला आपण सुरक्षित मातृत्व योजना असं सुद्धा म्हणतो, ते आपल्याला बघायचे आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम काय आहे, वंदे मातरम योजना काय आहे, आणि आणखी एक आपल्याला माहेर घर योजना बघायची. या प्रत्येक योजनेवर प्रश्न आलेला आहे. ज्या ज्या योजनांवर प्रश्न आलेले आहेत ना त्या त्या योजना मी वेगळ्या काढल्या आहेत, त्याच्या अपडेट्स या ठिकाणी घेऊन त्या सहित आलेलो आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला नवीन बॅच मुख्य सेविकेची जॉईन करता येईल. पहिली योजना आयुष्यमान भारत योजना. आता ही जी आयुष्यमान भारत योजना आहे ही खरं म्हणजे केंद्र सरकारची योजना आहे. हिला जगातली सर्वात मोठी आरोग्यविषयक योजना म्हणून सुद्धा ओळखल्या जातो. उद्या हा प्रश्न येऊ शकतो. सर्वात मोठी योजना, याची घोषणा झाली होती स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट 2018 मोदी सरकारच्या काळामध्ये, आणि सुरुवात हिची झालेली आहे 23 सप्टेंबर 2018 मध्ये, म्हणजे ऑगस्टला घोषणा आहे, 23 सप्टेंबरला त्या ठिकाणी तिची सुरुवात आहे. शुभारंभ रांची या ठिकाणी होतोय, झारखंड येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा शुभारंभ केलेला आहे. बघा, रांची झारखंड इथे याचा शुभारंभ होतोय. आणि आता हिचं मग तुम्ही म्हणाल महाराष्ट्रामध्ये योजना कशी राबवली जाते, तर महाराष्ट्रामध्ये आधी जी राजीव गांधी जीवनदायिनी योजना होती ना, तिला आता जे नवीन नाव बदलवून दिलेलं आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना MJPJAY, जिला आधी राजीव गांधी जीवनदायी योजना म्हणत होतो आम्ही, जी 8 जिल्ह्यामध्ये आधी सुरू केली होती, ओके, 2012 पासून, त्यानंतर 2013 पासून ही महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये हिचा विस्तार करण्यात आला. आणि ही कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी सुरुवातीला होती, नंतर मग हिच्यामध्ये आणखी काही ऍडिशन केलं गेलं, निकष वाढवले गेले आणि जवळपास बऱ्याच गरीब कुटुंबांना या ठिकाणी लागू करण्यात आली. तर ही योजना या आयुष्यमान भारतचाच एक भाग आहे, त्याच्या अंडरमध्ये ही योजना राबवली जाते, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता उद्देश काय आहे जी आयुष्यमान भारत योजना आहे, तिचा उद्देश काय आहे, तर देशातील 10 कोटीपेक्षा जास्त कुटुंब जे आहेत, म्हणजे जवळजवळ 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत आरोग्य सेवा देणे. ही योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा 50 कोटी लोक टार्गेटमध्ये, 50 कोटी जवळपास आपल्या लोकसंख्येचे तेव्हाच्या एक 45% लोकसंख्या याच्यामध्ये हे केलेली होती, गृहीत धरलेली होती. प्रधानमंत्री जन आरोग्य अभियान असं हिला म्हटलं जातं. ABNHPM म्हणजे काय, तर Ayushman Bharat or national health protection mission, national health protection mission.
असंही हिला म्हटलं जातं. काय? NHPM. आणि याच्या अंतर्गत याचा जो हेल्पलाईन नंबर आहे 14555 हा हेल्पलाईन नंबर आहे. याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आरोग्यविषयक सुविधाबद्दल माहिती घेऊ शकतात. विमा रक्कम एका वर्षासाठी 5 लाख रुपये एका कुटुंबासाठी, हा एका व्यक्तीला नाही. प्रश्न इथे येऊ शकतो की एका व्यक्तीला की एका कुटुंबाला, तर एका कुटुंबाला 5 लाख रुपये एवढी विम्याची रक्कम आहे आणि खर्च जो आहे तो केंद्र राज्य दोघांमध्ये डिव्हायडेड आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, केंद्र राज्य सरकार जे आहे काही रेशो या ठिकाणी आहे, त्या अंतर्गत हा खर्च डिव्हाइड केलेला आहे. आता या योजनेची वैशिष्ट्य काय आहे, योजना कशी राबवली जाते, मुख्यत्वे महाराष्ट्रामध्ये कसं, तर सर्व नागरिकांसाठी सार्वत्रिक आरोग्य कव्हरेज, कॅशलेस दुय्यम आणि तृतीयक आरोग्य सेवा नेटवर्क रुग्णालयांमध्ये या योजनेअंतर्गत फॅमिली फ्लोटरच्या आधारावर प्रतिवर्ष 5 लाख रुपयाचं आरोग्य कव्हरेज प्रदान केलं जातं. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी एक विम्यासारखं हे कव्हरेज दिले जातं आहे. कुटुंबातले एक किंवा सर्व सदस्य याला वापरू शकतात. 5 जण 1-1 लाखाचं कव्हरेज वापरू शकतात किंवा एकाच व्यक्तीला 5 लाखापर्यंत खर्च आला तो सुद्धा त्याला या अंतर्गत वापरला जातो, वापरता येतो. आता ही पेपरलेस योजना आहे, म्हणजे ऑनलाईन तुमचं कॉम्प्युटरवर नोंदणी होणार, दवाखान्यामध्ये गेले सगळं कागदावर होणार. याचं एक समर्पित असं पोर्टलच आहे आयुष्यमान भारतचं आणि तुम्ही हे पोर्टलवर जाऊन बघू शकता त्याच्या आणखी अपडेट्स, मग सध्या किती लोकांपर्यंत पोहोचली काय, त्यावर थोडासा अभ्यास तुम्ही करू शकता निश्चितपणे. पुढे हॉस्पिटलमध्ये तैनात आरोग्य मित्र, बघा सगळ्यात महत्वाचे ते आरोग्य मित्र आहेत मदतीसाठी, किंवा तुम्ही ईमेल, दूरध्वनी त्यांच्या मार्फत सुद्धा यांना त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकतात, हे माहित असलं पाहिजे. आयुष्यमान भारत योजना. आणि एक अत्यंत महत्वाची बाब, abhyas katta ऍप्लिकेशनवर मुख्य सेविकेसाठी ज्या 10 टेस्ट अपलोड केलेल्या आहेत, प्रत्येक टेस्ट ही तुम्हाला 28 रुपयाला घेता येईल, किंवा ज्यांना 10च्या 10 टेस्ट पाहिजेत ना त्यांनी या नंबरला एक मेसेज पाठवायचा आहे की QR code पाठवा म्हणून, QR code for मुख्य सेविका टेस्ट सिरीज असा मेसेज तुम्ही पाठवू शकतात. तुम्हाला या अशा तुम्हाला जवळपास 290 रुपये जात आहेत, 199 मध्ये सगळ्या 10च्या 10 टेस्ट भेटतील. त्याच्या आन्सर की शेवटी जोडलेले असतील. मुख्य सेविकेच्या 10 टेस्ट अपलोड केलेले आहेत आपण ॲपवर, आणि तुम्ही इकडे व्हॉट्सअपला सुद्धा हा नंबर याच्यावर QR बोलावू शकतात. त्या QR कोडवर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ओके, याच्यावर पेमेंट नाही करायचं, याच्यावर फक्त मेसेज पाठवायचा, तुम्हाला QR कोडची लिंक येईल ड्राईव्हची, त्यावर तुम्ही मागवू शकता. तुम्हाला त्या डाउनलोड करता येतील, त्याच्या प्रिंट काढता येईल, सोडवता येईल. आता आयुष्यमान भारत योजनेचे लाभार्थी कोण, मुद्दा आहे ना महत्वाचा आहे. सगळ्यात महत्वाचं बघा, आर्थिक सामाजिक जात जनगणना जी झाली 2011ची, ACCC म्हणतो आपण, त्याच्यामधले त्याच्यात जे दिलेले घटक आहेत ते अंत्योदय अन्न योजनेमधले घटक, प्राधान्य गृहधारक PHS घटक, कुटुंब जे आहेत राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा त्याच्यामध्ये टॅग केलेली कुटुंब, असे वेगवेगळ्या निकषाखाली येणारे कुटुंब जे आहेत, थोडक्यात गरीब कुटुंब, ते याच्यामध्ये लाभार्थी आहे, गरीब कुटुंब.
सेहत नावाची कन्सेप्ट याच्यामध्ये येते. सेहत म्हणजे काय? Social endeavour for health and telemedicine आपण ज्याला म्हणतो आहे. सेहत फुल फॉर्म माहीत असला पाहिजे, एक तुम्हाला त्या संक्षिप्त रूपांमध्ये विचारला जाऊ शकतो. आता ही जी योजना आहे महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने ही योजना राबवली जाते आहे. राज्य सरकारमार्फत महाराष्ट्रामध्ये ही योजना राबवली जाते आहे. तो एक मुद्दा तुम्हाला माहीत असला पाहिजे. आता बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणी आहेत ज्यांना बॅचला प्रवेश घ्यायचा आहे पण माहित नाही कसा घ्यायचा. प्ले स्टोअरवर जायचं, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन, हा लोगो असणार आहे, अशा पद्धतीने नाव सर्च करायचं, डाउनलोड करून घ्यायचं, फ्री आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मुख्य सेविकेची फुल बॅच भेटेल. सगळं तुम्हाला पाहिजे, 200 गुण, 100 प्रश्न जे आहेत सगळं, म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, तांत्रिक, संगणक, सगळं सगळं तुम्हाला फुल बॅचमध्ये भेटेल. आणि फक्त तांत्रिक पाहिजे 80 गुणांची, ती सुद्धा अवेलेबल आहे. एक नंबरला फोल्डर आहे, कोर्सेसमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुम्ही जेव्हा बाय नाव कराल तेव्हा तुमच्यावर ऑफ 50 नावाचं अप्लाय कुपनमध्ये तुम्ही टाकलं तर तुमचे 50 रुपये आणखी त्या ठिकाणी कमी होणार आहे. ऑलरेडी तुम्हाला 60-70% डिस्काउंट आहे त्या बॅचवर, तर तुम्ही जॉईन करू शकतात निश्चितपणे तुम्हाला. आणि आता तुम्हाला माहिती आहे की एक स्थिर सरकार या ठिकाणी राज्याला भेटतं आहे, परीक्षा वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं आपण त्या ठिकाणी गृहीत धरूया. सरकारमध्ये बदल झाला असता तर कदाचित काही कंपन्यांमध्ये बदल वगैरे तसं आपलं अपेक्षित झालं असतं. आता विषय नाहीये, आता कंटिन्यू चालणार. सुमन योजना, सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना असं हिला म्हटलं जातं. बघा बरं, याचं दुसरं नाव काय सुमनचं? सुरक्षित मातृत्व आश्वासन. म्हणजे हे सु, हे म, हे सु म आणि हे न, सुमन. कुणाची योजना आहे? केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाची ही योजना आहे. बघा, योजना कोण सुरू करतंय? सुमन योजनेवर प्रश्न आला, योजना कोण सुरू करतंय? हा कार्यक्रम गर्भवती महिला आणि नवजात बालकांना परवडणारी दर्जेदार, बघा कुणासाठी सुरू होतोय? एकतर गर्भवती महिला आहे आणि दुसरे नवजात बालकं आहेत, यांच्यासाठी आरोग्याच्या सुविधा देणारी ही योजना आहे. यामध्ये बघा, गर्भवती महिला असेल, आजारी नवजात बालकं असेल, मातांना प्रसूतीनंतर 6 महिन्यापर्यंत 0 खर्चाचा प्रवेश, इथे फार महत्वाचं आहे. म्हणजे ज्या स्तनदा माता आहे ना त्या सुद्धा याच्यामध्ये ऍड आहे. फार महत्वाचा मुद्दा आहे हा. हे 3 घटक या ठिकाणी आहे. दर्जेदार रुग्णालय असेल, व्यावसायिकांकडून उपचार या ठिकाणी मिळणार आहे, फ्रीमध्ये मिळणार आहे पहिले 6 महिने. आणि PMSMA हा जो कार्यक्रम आहे, म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना जिला म्हणतोय आपण, पहिल्या त्रैमासिकामध्ये 4 प्रसूतीपूर्व तपासणी आणि प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियानांतर्गत या ठिकाणी तपासण्यांना परवानगी दिली आहे. बघा, म्हणजे इथे 4 तपासणी ज्या आहे ना ते फ्री आहे. ओके, गर्भवती महिलांसाठीच्या, तो एक मुद्दा इथे नोट डाऊन करायचा आहे. आता उद्दिष्ट काय, कशासाठी सुरू केली सुमन? बघा बरं, या नवीन नवीन योजना, मी याच्यावर लेक्चर घेतलेलं नाहीये, पण हे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात म्हणून मुद्दाम घेतोय. महिला आणि बालकांच्या विकासाची योजना अजून 2-3 लेक्चर याच्यावर मी कव्हर करणार आहे.
एक जरी एका योजनेवर एक जरी प्रश्न आलेला असेल ना महिला बालविकासच्या कोणत्या परीक्षेला, ती योजना मी कव्हर करणार आहे. तुम्हाला ॲपमध्ये सगळे लेक्चर्स भेटतील. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? एकतर ही योजना शून्य खर्च, गर्भधारणे दरम्यान आणि नंतर गुंतागुंत शोधायची आहे, व्यवस्थापन करायचे आहे, त्यासाठी ही योजना तुम्हाला भेटणार आहे. ओके. दुसरं, गर्भवती महिला हिला सार्वजनिक आरोग्य सुविधांमध्ये शून्य खर्च प्रसूती आणि सी सेक्शन सुविधेचा लाभ सुद्धा होऊ शकतो. म्हणजे सीझर वगैरे आहे ते असेल त्याचा सुद्धा त्या ठिकाणी खर्च या ठिकाणी सरकार करणार आहे. प्रसूतीला शून्य खर्च येईल. यामध्ये मुले आणि गर्भवती महिलांना सेवा नाकारण्याबाबत शून्य सहिष्णुता सुनिश्चित करणे, म्हणजे मुलं जे लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा सेवा दिली जाईल, गर्भवतींना तर सेवा द्यायचीच आहे. घरापासून आरोग्य सुविधेपर्यंत जो काही प्रवास आहे तो सुद्धा मोफत असणार. म्हणजे घरी नेऊन सोडणे, घरापर्यंत दवाखान्यापर्यंत नेणे, तुझा काही खर्च येणार आहे वाहनाचा, अँब्युलन्सचा, तो सुद्धा सरकार भरणार आहे. या ठिकाणी सुमन योजना. ओके, अत्यंत महत्वाचं आहे हा मुद्दा. पुढे गोपनीयता आणि स्तनपानासाठी समर्थनासह आदरपूर्ण काळजी. पुढे स्तनपाना संदर्भात ज्या बाबी आहेत तिथे सुद्धा म्हणजे स्तनदा मातांसाठी सुद्धा सुविधाही देते आहे. आजारी बालक आहेत, नवजात मुलं आहेत त्यांच्यासाठी सेवा आहे, त्यांचं लसीकरण सुद्धा आहे ते सुद्धा फ्रीमध्ये होणार आहे. बघा, लसीकरण हा एक मुद्दा इथे ऍड झाला आहे. सुरुवात कधी झाली? 10 ऑक्टोबर 2019 ला ही सुरू होते आहे. गर्भवती माता आणि नवजात बालकांसाठी आहे. स्तनदा माता सुद्धा ऍड करायचंय. 4 प्रसूतीपूर्व तपासणी याच्यामध्ये आहेत आणि फॉलिक ऍसिडच्या गोळ्या सुद्धा याच्या अंतर्गत भेटत आहेत. सुमन योजना काहीही विचारलं जाऊ शकतं, आम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्ही वाचलेलं असेल तर ते तुम्हाला कळणार आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, राष्ट्रीय RBSK बालकांसाठीचा आहे. आधीच आपण महिला आणि बालकांसाठी बघितलं, हा बालकांसाठीचा कार्यक्रम आहे. काय म्हणतोय? 0 ते 18 वर्ष वयोगट. बघा, बालक 0 ते 18 वयोगट सर्व समावेशक आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी भारत सरकारचा हा एक आरोग्य कार्यक्रम आहे. बघा, भारत सरकारचा हा कार्यक्रम आहे, केंद्र सरकारची योजना आहे आणि वयोगट हा 0 ते 18 आहे. सगळ्यात महत्वाचा इथे वयोगट जो आहे ना याच्यावर प्रश्न येतात. आरोग्य समस्यांची लवकर ओळख त्या ठिकाणी करणं, उपचार सुनिश्चित करणं, मुलांचं आरोग्य आणि कल्याण सुधारणं हा मुख्य उद्देश आहे. म्हणजे लहान मुलांचं आरोग्य, त्यांची योग्य वाढ आणि याच्यामध्ये मुलांचे 4 DS, ज्यामध्ये जन्माच्या वेळचे काही दोष असतील, रोग असेल, त्यांच्यामध्ये काही कमतरता असेल, त्यांचं डेव्हलपमेंट असेल, त्याला विलंब होत असेल, लवकर ओळखण्यासाठी 32 सामान्य आरोग्य परिस्थितींचा समावेश यामध्ये आहे. तृतीय स्तरावरच्या काही शस्त्रक्रिया ज्या आहेत ती मोफत उपचार सुद्धा या ठिकाणी होऊ शकतात. म्हणजे बालक जे आहे ना ते फोकस केले. लहान बालक जे आहे का त्याला जे काही प्रॉब्लेम येईल का ते इथे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत सरकारमार्फत सोडवले जातील हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मग आता कोणामार्फत, तर ज्या शाळा आहेत, अनुदानित म्हणजे सरकारी शाळा असतील, अनुदानित शाळा असतील, आरोग्य सुविधांमध्ये डॉक्टर असतील, आशा वर्कर असतील, ओके, हेल्थ वर्कर म्हणतो आपण, या गृहभेटी हे करणार, नवजात बालकांची आरोग्य सुविधा, जन्मजात दोषांची तपासणी या ठिकाणी होणार की या बालकाला काही दोष आहे का, आणि नंतर त्यानुसार त्याचे उपचार सुरू होणार. एक आणखी एक कन्सेप्ट तुम्हाला विचारला जाऊ शकते, मुद्दा मी घेतले, ECD म्हणजे काय?
तर early childhood development call centre सुद्धा याच्या अंतर्गत सुरू केलेले आहेत. ECD, early childhood development centres. आणि हे जे आहे पहिले 1000 दिवसाला हे टार्गेट करतात. Foundation for a brighter future. पहिले 1000 दिवस कसे असतात माहिती? आपण ICDS मध्ये याच्या आधी 1000 दिवसाची कन्सेप्ट तुम्हाला मी बोललेलो आहे, पण ती व्यवस्थित समजून घ्या. 1000 दिवस म्हणजे कसे होतात ते बघा. प्रेग्नन्सीचे 270 दिवस, प्रेग्नन्सीचे 270 दिवस, पहिल्या वर्षाचे 365 दिवस, दुसऱ्या वर्षाचे 365 दिवस, किती झाले हो? 300 300 600 आणि 65 दोन्ही ते 130, म्हणजे हे 730 झाले आणि हे 270 झाले, 1000 दिवस. म्हणजे गर्भधारणेचे ते 270 आणि पुढचे 2 वर्ष ते 1000 दिवस जे आहे ना ते या ठिकाणी फोकस केले आहे. Pregnancy first year, second year, पहिले 1000 दिवस. आता कळालं काही? किती जणांना हे माहीत होतं? पहिले 1000 दिवसापर्यंत आहे ना कॉल सेंटर वगैरे यांच्यासाठी चालू राहील, यांना सगळ्या सर्व्हिस भेटतील, त्यांचे काही प्रॉब्लेम आले पहिले 2 वर्ष या ठिकाणी 1000 दिवस जे पहिले फोकस केले, 1000 दिवस काय आहे आता मला वाटतं तुम्हाला बऱ्याच जणांना पहिल्यांदा कळालं असणार आणि ते कळालंच पाहिजे, कळालंच पाहिजे. पुढे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम कधीचा आहे? 6 फेब्रुवारी 2013चा आहे. उद्दिष्ट काय आहे? जन्मजात विकृती असेल लहान बालकामध्ये, काही कमतरतेमुळे होणारे आजार असतील, वाढीच्या वेळी होणारे आजार असेल, यांचं वेळीच निदान झालं पाहिजे आणि उपचार झाले पाहिजेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम लहान बालकावर फोकस करतोय, त्यांच्या विकृतीवर, त्यांच्या कमतरतेवर, त्यांच्या आजारावर, त्यावर फोकस करतोय आणि 0 ते 18 वयोगट या ठिकाणी फोकस आहे. बस लक्षात ठेवा. आता माहेर घर योजना तुम्हाला माहित आहे. माहेर घर योजना नावातच माहेर घर आहे, पण कोणासाठी? जे आदिवासी भाग आहे, जे दुर्गम भाग आहे, जे डोंगराळ भाग आहे, तिथलच्या गर्भवती महिलांसाठी माहेर घर योजना आहे. बघा मुख्यत्वे कोणासाठी ना हे लक्षात ठेवायला शिका. आणि तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील लाईक करत चाला, आपल्या मैत्रिणींना शेअर करत चाला, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करायला सांगा, पटकन बॅचला जॉईन होऊन जा. तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला खूप म्हणजे मी पॉईंट टू पॉईंट माहिती देतोय, तुम्हाला एकही शब्द चुकीचा बिनकामाचा इथे दिसणार नाही. मार्क्सवादी दृष्टिकोन या ठिकाणी आपला परीक्षेमधला आहे. मार्क्स याचे आपल्याला बघतात संस्थात्मक बाळंतपण जे आहे, प्रसूती जे आहे त्यांच्यात वाढ झाली पाहिजे. आदिवासी भागातल्या ज्या माता मृत्यू आहे, बालमृत्यू आहे ते कमी करायचे. बघा एक एक शब्द इथे फार महत्वाचा आहे, काहीच तुम्ही स्किप नाही करू शकत. दुर्गम भागामध्ये रस्ते अवघड असतात, बाळंतपणासाठी गर्भवतींना जाण्यास अडचणी येतात, त्यांना वेळेवर आरोग्य केंद्रामध्ये दाखल करणं जिकिरीचं बनतं, म्हणून त्यांना प्रसूतीच्या 3-4 दिवस आधीच दवाखान्यामध्ये नेऊन त्या ठिकाणी दाखल करायचं, त्यासाठी ही योजना आहे. याच्यामध्ये सर्वंकष सेवा भेटणार आहे. मग यामध्ये पालघर, नंदुरबार, नाशिक हे जिल्हे महत्वाचे बरं, 9 जिल्हे आधी ते फोकस केले होते.
पालघर, नंदुरबार, नाशिक, नांदेड, यवतमाळ, अमरावती, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे 9 जिल्हे जे आहे आणि याच्यातले 90 प्राथमिक आरोग्य केंद्र इथे ही योजना सुरू झाली. म्हणजे थोडेसे इथे आदिवासी बहुल भाग जे आहे त्या ठिकाणी मुख्यत्वे तुम्हाला तर बघा पालघर तुम्ही विसरणार नाही, नंदुरबार विसरणार नाही, गडचिरोली विसरत नाही, चंद्रपूर, गोंदिया विसरत नाही, अमरावती, मेळघाट वगैरे सारखा भाग आहे, यवतमाळ आहे, नांदेडमध्ये बराचसा भाग तुम्हाला तिकडे किनवट वगैरे तो पट्टा दिसतोय. ओके, आणि नाशिकमध्ये सुद्धा तुम्हाला काही भाग जो आहे तो या ठिकाणी इगतपुरी वगैरे असेल किंवा पलीकडे याचा भाग असेल, आदिवासी बहुल भाग, तो तुम्हाला या ठिकाणी दिसतो आहे. ओके, तर हे लक्षात ठेवावं लागेल, 9 जिल्हे, 90 प्राथमिक आरोग्य केंद्र, माहेर घर योजना. आणि सगळ्यात महत्वाचं इथे तुम्ही म्हणाल मग 4-5 दिवस आधीच त्या महिलेला दाखल केलं की हातावर तिचं हे आहे, मजुरी करते आहे, ती जेवढे दिवस त्या ठिकाणी तिचं 3-4 दिवसाची मजुरी बुडेल ना, ती 200 रुपये दिवसाने त्या ठिकाणी दिले जाईल तिला. महत्वाचे 5 दिवस जर लागले प्रसूतीला, त्या ठिकाणी समजा प्रसूती झाली नाही, आधीच नेऊन आपण दाखल केलंय, 5 दिवसाची 1000 रुपये भेटते. आता दुर्गम भाग आहे, संपर्क साधनामुळे रुग्णवाहिका वेळेवर बोलावणं शक्य नाहीये, म्हणून मग त्यांना आधीच त्या ठिकाणी दाखल केलं जातं आणि अडचण येत नाहीये. माहेर घर योजना अत्यंत महत्वाची आहे. आता वंदे मातरम योजना ही खरं म्हणजे ना खूप वेळा खूप परीक्षांना, कंबाईनला, MPSC ला विचारली गेलेली योजना आहे. आता वंदे मातरम म्हटल्यावर आम्हाला वाटतं काहीतरी देशभक्तीविषयक वेगळी काही योजना आहे, महिलांसाठीची योजना आहे. कुणासाठी, कधी सुरू झाली? 9 फेब्रुवारी 2004 ला सुरू झाली. आणि माता मृत्यू दर कमी करायचा आहे त्यासाठी केंद्र सरकारने सुरू केली. मातृ मृत्यू दर कमी करण्यासाठी, बघा महिलांचा मृत्यूदर, मातेचा मृत्यूदर, आणि इथे ज्या गर्भवती माता आहेत यांना 5000 रुपयाची मदत, आर्थिक मदत करण्यासाठीची ही वंदे मातरम योजना आहे, लक्षात ठेवावं लागेल. आता जी गर्भवती महिला आहे, पहिल्यांदाच गर्भवती आहे, तिच्यासाठी ही योजना आहे. सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा आहे, ती पहिल्यांदा हा शब्द महत्वाचा आहे. आता इथे 5000 कसे येतात? पहिल्या 3 महिन्यामध्ये 2000 रुपये, 6व्या महिन्यामध्ये 1000 रुपये, 9व्या महिन्यामध्ये 2000 रुपये या ठिकाणी दिले जातात. ओके, महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, दर महिन्याची 9 तारीख ही वंदे मातरम दिवस म्हणून या ठिकाणी साजरी केली जाते. दर महिन्याची 9 तारीख वंदे मातरम दिवस, लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता पुढचा एक तुम्हाला यावर प्रश्न दिसले असतील, आपल्या टेस्ट पेपरमध्ये तुम्ही प्रश्न बघितलेले आहे, काय की राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य आणि पोषण मिशन म्हटलंय बघा, राजमाता जिजाऊंच्या नावाने. सुरुवात कधी होते? 2005 मध्ये होते आहे. राज्यामध्ये बालकांचं योग्य रीतीने पोषण व्हावं यासाठी मिशन स्थापन करण्याचा निर्णय घेणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. बालकांसाठी स्वतंत्र असं अभियान आम्ही राबवतो आहे, महाराष्ट्र पहिलं राज्य आहे, लक्षात ठेवावं लागेल. पुढे आता बालकाच्या जीवनातले पहिले 1000 दिवस. आता 1000 दिवस किती जणांना कळालं, किती जणांना कळालं? सगळ्यांना कळालं. ते 270 दिवस, 200, 365, 365 पहिले 2 वर्षापर्यंत, गर्भधारणेपासून पहिले 2 वर्ष. ओके, हे बघा इथे दिलंच आहे, स्त्री गरोदर राहिल्यापासून 2 वर्षापर्यंत, त्याच्यावर फोकस आहे. महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण कमी करायचं आहे, त्यासाठी हे मिशन आहे. टार्गेट्स, उद्दिष्ट आणि त्या ठिकाणचा त्याचा लाभार्थी ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल.
प्रशासकीय सुलभतेसाठी हे मिशन असलं तरी हे तांत्रिक माहिती आणि सल्ला देणारी ही एक स्वायत्त संस्था आहे, हे फार महत्वाचं आहे. तांत्रिक माहिती आणि सल्ला देणारी ही एक स्वायत्त संस्था आहे, हे लक्षात ठेवा. याला अनुदान जे आहे ना ते युनिसेफचं या ठिकाणी सहाय्य आहे. राज्य सरकार याला अनुदान देत नाही, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. युनिसेफचं सहाय्य आहे. आरोग्य विभाग असेल, एकात्मिक बालविकास सेवा असेल, यांच्यामध्ये समन्वय निर्माण करणं असेल, योग्य संवाद घडवून आणणं असेल, बालकांचं पोषण शास्त्रीय पद्धतीने घडवणं असेल, त्यासाठी ही योजना आहे. म्हणजे सर्वेक्षण झालं NFSS 4चं, महाराष्ट्रातले 5 वर्षाखालील 34% मुलं बुटकी मुलं होती, म्हणजे वयानुसार त्यांची वाढ झालेली नव्हती. अपुऱ्या पोषणामुळे बुटक्या मुलांची त्यांची नैसर्गिक क्षमता जी आहे त्यांची शारीरिक बौद्धिक वाढ होत नाही, मग त्याच्यावर मात करण्यासाठी कुठेतरी ही योजना कामाची आहे. पहिले 1000 दिवस योग्य स्तनपान, पूरक पोषक आहार, वाढीचं सहनियंत्रण आणि संवर्धन, किशोरवयीन मुलींचं शिक्षण, आहार आणि लग्नाचं योग्य वय. बघा, किशोरवयीन मुलींना सुद्धा फोकस करणार नाही, योग्य वयामध्येच त्यांचं लग्न झालं पाहिजे, त्यावर सुद्धा फोकस करणारी ही योजना आहे. आता याच्यात त्यांना एक महत्वाचा उपक्रम राबवला जातो, तो म्हणजे यशोदा माता उपक्रम. तुम्हाला बऱ्याच वेळेस हे कुठे सापडणार नाही. यशोदा माता उपक्रम या राजमाता जिजाऊ माता बालारोग्य अभियानामधला हा उपक्रम आहे. काय आहे फक्त एक जनरल लक्षात राहू दे. बाळाची सुरुवात होते आहे योग्य रीतीने, आईचं पोषण आणि गरोदरपणातील आवश्यक काळजी या ठिकाणी घेतली गेली पाहिजे, म्हणून अंगणवाडी केंद्रावर यशोदा माता अंगत पंगत कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. अंगणवाडी केंद्रावर त्या ज्या माता ज्या गर्भवती आहेत त्यांना आणल्या जाणार, त्यांना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेतले लोकप्रतिनिधी असेल, सरकारचे विभाग असेल, सामाजिक संस्था असेल, अशासकीय खाजगी संस्थांचे प्रतिनिधी असेल, प्रतिष्ठित व्यक्ती असेल, यांच्यामार्फत ही लोक चळवळ या ठिकाणी राबवली जाणार आहे. या महिलांना त्या ठिकाणी यामध्ये सामील करून घेतलं जाणार. सर्व गरोदर महिला जे आहे स्वतःच्या घरी तयार केलं दुपारचं भोजन जेवणाच्या डब्यामध्ये घेऊन अंगणवाडी केंद्रामध्ये ठरलेल्या वेळेमध्ये येणार आहे. ते गरोदर महिला एकत्र येणार, त्या 2-4 काय असतील त्या त्या गावाच्या याच्यानुसार त्या एकत्र त्या ठिकाणी डबा खाणार, जेवण करणार, त्यामधून मग विचारांची देवाणघेवाण त्यांची होणार आहे. ओके, आरोग्यविषयक चर्चा त्यांच्यामध्ये होणार आहे आणि याच्यातून त्यांना कुठेतरी एक जागृती जी आहे त्यांच्यामध्ये ती होणार आहे. म्हणून ही यशोदा माता अंगत पंगत कार्यक्रम जरा वेगळा आहे, अटका आहे, लक्षात ठेवा. आता टेस्ट सिरीज आहे अंगणवाडी पर्यवेक्षिकेची, तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर टेस्ट पेपर्समध्ये अवेलेबल आहे. त्याचे अनालिसिस तुम्हाला बॅचमध्ये भेटता आहे आणि ही बॅच खूप जबरदस्त रिस्पॉन्स सगळ्या महाराष्ट्रातील विद्यार्थी मैत्रिणी देत आहेत. तुम्ही जॉईन होऊन जा. आता परीक्षा कधी होऊ शकते, 1-2 महिन्यामध्ये कधीही परीक्षा होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला आता अभ्यास करून ठेवायचा आहे. मुख्य सेविका फुल बॅच आहे, 200 गुणांची 100% तयारी आहे, सगळे सब्जेक्ट या बॅचमध्ये आहे आणि तांत्रिक बॅचमध्ये तांत्रिकचं सगळं मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. चला, व्हिडिओजला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.